खान्देशवासियांचे कुलदैवत असलेल्या कानबाईच्या कुलपरंपरेनुसार श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर येणाऱ्या रविवारी कानबाई उत्सव साजरा केला जातो. नोकरी, उद्योग, व्यवसाय इतर कारणांमुळे विखुरलेल्या घरातील सदस्य भाऊबंदांना एकत्र आणण्याचा व धार्मिक परंपरा जोपासण्याचा हा उत्सव असतो. यंदा अकरा ऑगस्ट रोजी रविवारी श्रीसुक्त पठण करून षोडशोप षोडशोपचार पूजा करत कानबाईची स्थापना करण्यात आली. तत्पूर्वी शनिवारी भाजी भाकरीचा रोटाने कानबाई उत्सवाला सुरुवात झाली. कानबाई उत्सवासाठी दोन दिवस आधीच तयारी सुरू होते. यात पारंपरिकरित्या केळीच्या खांबांनी तसेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने कानबाई भोवतालची आरास सुशोभित करून विद्युत रोषणाई करण्यात येते. काहींकडे सकाळीच सूर्यनारायणाचे रोट असतात. कानबाईच्या स्थापनेत सकाळी पारंपरिकरित्या नारळाला विधिवत स्नान घालून चौरंगावर तांब्याचे कलशात सुपारी, नाणे टाकून त्यावर नागवेलीचे पानं लावून त्यावर नारळ ठेवून देवीचा शृंगार करण्यात येतो. काही ठिकाणी नारळालाच देवीचा मुखवटा बांधण्यात येतो. दुपारनंतर कानबाईची विधिवत स्थापना करून श्रीसुक्त पठण करीत षोडशोपचार पूजनाने अभिषेक करून देवीची स्थापना. कानबाई उत्सवात काही ठिकाणी घरातील सदस्य महाप्रसाद घेतात तोपर्यंत रोटवरील मुख्य दिवे तेवत ठेवले जातात ठेवले जात असल्याची प्रथा आहे. तर काही ठिकाणी दोन कलश मांडण्यात येतात. त्यात कानबाई व तिची बहीण राणूबाई यांचे पूजन करण्यात येते. नैवेद्य म्हणून रोट, तांदूळ, गव्हाची खीर, गंगाफळची विना तिखट मिठाची भाजी असते. असा नैवेद्य कानबाईला अर्पण केला जातो.
गणपती बाप्पा.
की जय हो, गणपती बाप्पा की जय हो. आमच्या घरी कानबाई आलेली आहे. कानबाई आली म्हणजे एकदम आनंद होतो, सगळ्यांना आनंद होतो. मी माझ्या माहेरी आलेली आहे, तशीच माझी कानबाईसुद्धा तिच्या माहेरी आलेली आहे. कानबाईचा सण हा श्रावण महिन्यामध्ये येतो. पंचमी झाल्यावर पहिल्या रविवारी श कानबाई बसते, कन्हेरसोबत ती आलेली असते. कानबाईची एकदम चांगल्या प्रकारे आम्ही पूजा अर्चा करतो आणि एकदम समारंभ आनंदात होतो. एकदम आनंदाचे दिवस असतात, सगळेजण उल्हासित असतात आणि गाणे, आरत्या, पूजा, खेळ सगळं काही खेळलं जातं. रात्री जागरण होतं. कानबाईसाठी पुरणपोळी, खीरपोळीचा नैवेद्य असतो. पाच फळांनी ओटी भरली जाते. कानबाईला नवी साडी आणि कन्हेराला नवे कपडे, मुकुट वगैरे असं सजवून कानबाईची स्थापना होते.
जय आई कानुबाई, जय खानदेश. सगळ्यातले सांगाले गैरा आनंद विराणा. प्रत्येक वर्षले श्रावण महिनामा नागपंचमी नंतर जो पहिला रविवार आहे त्या दिन हाऊ कानू माताना उत्सव अख्खा खानदेश भरमा एकदम प्रेमतून साजरा होस. बठा नातेवाईक, घरना बठा परिवार एकत्र येईसनी कानबाई माताना भजन गातीन, गुण गातीन, गाणा म्हणतीन. मित्र परिवार पण त्या निमित्तातून दर्शनले बलायला राहस. आणि तोच हाऊ योग आहे की आम्ही आज सगळा जण आणि एकत्र पडेले आणि त्या निमित्तातून कानबाई माताना दर्शन आज.